एकीकडे वोट चोरी आणि E V M घोटाळ्यावरून देशभरात वातावरण तापलेलं असतानाच दुसरीकडे मतमोजणीत घोटाळा झाल्याचं खरंखुरं उदाहरण आपल्या समोर आलेलं आहे. पराभूत झालेला उमेदवार पुन्हा विजयी झाला आणि सरपंचपदी बसला. ते झालं असं की दोन नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी हरियाणाच्या पानिपत जिल्ह्यात बुआना लाखू या गावात सरपंच पदासाठी निवडणूक पार पडली. एकूण सात उमेदवारांमध्ये ही लढत झाली, पण मतमोजणीच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत कुलदीप सिंग आणि मोहित कुमार या दोघांमध्येच लढत झाली. यामध्ये कुलदीप सिंगला एक हजार एक्कावन्न मते तर मोहित कुमारला हजार मतं मिळाल्याचं सांगून कुलदीप सिंगला विजयी घोषित करण्यात आलं आणि सरपंच पदाचं सर्टिफिकेट देण्यात आलं. पण मोहित कुमारला या निकालावर संशय आला. त्यांनी डेप्युटी कमिशनर निवडणूक यांच्याकडे अपील केलं आणि फेर मतमोजणीची मागणी केली. फेर मतमोजणीत मोहित कुमारला निराशाच मिळाली. त्यानंतर पंजाब आणि हरियाणा कोर्टातून कुलदीप सिंगला अठरा महिन्यांचा स्टे मिळाला आणि पंजाब कोर्टाने पुन्हा निवडणूक घेण्यास नकार दिल्याने मोहित कुमारने सुप्रीम कोर्टात धाव घेतली. सुप्रीम कोर्टाने फेर मतमोजणीची ऑर्डर दिली आणि मतमोजणीचं संपूर्ण व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यात यावं असं सांगितलं. शेवटी मोहित कुमारचा संशय खरा ठरला. सुप्रीम कोर्टाच्या मतमोजणीत मोहित कुमारला कुलदीप सिंगपेक्षा अधिक मतं मिळाल्याचं निष्पन्न झालं. सुप्रीम कोर्टाने मोहित कुमारला सरपंच असल्याचं घोषित केलं. शेवटी सुप्रीम कोर्टाच्या एका निर्णयामुळे अडीच वर्षांपूर्वी जो उमेदवार पराभूत झाला होता त्यालाच पुन्हा विजयी करण्याची वेळ निवडणूक आयोगावर आली. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी विषय आपलाच याला सबस्क्राईब करा.